वळत पुढच्या बातमीकडे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याप्रकरणी भाजपचं आंदोलन सुरू आहे. तर Nagpur आत सुद्धा भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झालेत. Rahul Gandhi आणि Congress विरोधात भाजपनं आता आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपकडून धनखड यांच्या नकलेविरोधात निषेध केला जातोय. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात भाजपतर्फे Rahul Gandhi आणि Congress विरोधात आंदोलनं केली जाते आहेत. त्यातल्या त्यात Nagpur मध्ये सुद्धा हे आंदोलन होत आहे. त्या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले.
जयदीप धनगड यांचा नसून हा जाट समाजाचा अपमान आहे. ज्या करायचं काय? Rahul Gandhi चा
Rahul Gandhi कोण रे? महामहिम उपराष्ट्रपतींचा अपमान करणाऱ्या काँग्रेसी प्रवृत्तीचा, महामहिम उपराष्ट्रपतींचा अपमान करणाऱ्या काँग्रेसी प्रवृत्तीचा.
आपण ही दृश्य पाहतोय कोल्हापुरातली. कोल्हापूरमध्ये सुद्धा हे सगळे कार्यकर्ते जे आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत, ते आक्रमक झालेले आहेत. तर तृणमूल Congress च्या खासदारांना जोडे मारत, त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत हे आंदोलन केलं जात आहे. तर Rahul Gandhi यांनी माफी मागावी अशा आशयाचे हे फलक त्यांनी हातात घेत आंदोलन केलेलं आहे. त्यांची प्रतिमा पायदळी तुडवत भाजपनं आक्रमक आंदोलन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातच नाही तर देशभरामध्ये आता भाजपचं आज आंदोलन होत आहे. Congress आणि Rahul Gandhi भाजप आता आक्रमक झालेली आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याप्रकरणी भाजप Congress चा आणि Rahul Gandhi ंचा निषेध करते. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर आणि Nagpur मध्ये ही आंदोलनं होत आहेत. ही Nagpur मधली दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या सुद्धा सहभागी झालेल्या आहेत. या आंदोलनामध्ये धनखड यांच्या नकलेचा जो प्रकार झाला त्याचा निषेध करण्यात आला. तर संवैधानिक पदाचा अपमान केल्याप्रकरणी खासदारांनी आणि Rahul Gandhi ंनी माफी मागावी अशी प्रमुख मागणी या सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याचसाठी भाजपचं आंदोलन सुरू आहे.
मी या निषेध सभेकरता.